इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला नवे बळ, अरुण डोंगळे यांचा पक्षप्रवेश. गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष व विद्यमान ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून राजकीय समीकरणात मोठे वळण आणले. त्यांच्या प्रवेशामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीची ताकद अधिक भक्कम झाली असल्याचे मत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले. डोंगळे यांनी गोकुळ दूध संघात संचालक व चेअरमन म्हणून काम करताना शेतकरी व दूध उत्पादकांच्या हितासाठी नेहमीच ठाम भूमिका घेतली. सहकार व समाजकारणातील त्यांच्या कार्याचा लाभ राष्ट्रवादी काँग्रेसला होणार असून पक्षाच्या संघटनवाढीत त्यांचे नेतृत्व अत्यंत मोलाचे ठरणार आहे, असे तटकरे यांनी सांगितले. खासदार तटकरे यांनी आश्वासन दिले की आगामी सर्व निवडणुकात डोंगळे यांना पक्षात योग्य तो सन्मान मिळेल. याप्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, अरुण डोंगळे यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादीला कोल्हापूर जिल्ह्यात शंभर हत्तींचे बळ मिळाले आहे. सहकार क्षेत्रातील त्यांचा अनुभव व जनाधार पक्षासाठी मोठी संपत्ती ठरेल. प्रवेश सोहळ्यास सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार शिवाजी गर्जे, आमदार इद्रिस नायकवडी, आमदार संजय खोडके, आमदार आनंद परांजपे, माजी आमदार राजेश पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. राधानगरी व भुदरगड तालुक्यातील शेकडो गावातून अरुण डोंगळे यांचे प्रमुख समर्थक मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झाले होते. त्यांच्या उपस्थितीमुळे पक्षप्रवेश सोहळ्याला उत्सवाचे स्वरूप लाभले. या प्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबरोबरच सहकार निवडणुकातही राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फायदा होणार असल्याचा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. यावेळी गोकुळ संचालक रणजितसिंह पाटील, किसन चौगले, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, भोगावती कारखान्याचे संचालक धीरज डोंगळे, बिद्री कारखान्याचे संचालक राजाराम भाटळे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे, सम्राट डोंगळे, संदीप डोंगळे, युवा शक्ती अध्यक्ष सुहास डोंगळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली.
अरुण डोंगळे यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला सहकार, स्थानिक स्वराज्य व ग्रामीण जनाधार या तिन्ही पातळ्यावर नवे बळ लाभणार आहे, हे स्पष्ट झाले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.